आज राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोठ्यातून आमदार छगन भुजबळ यांना मंत्री केले. अजितदादा हे सर्वाला संधी देणारे, सर्वाला मुख्य प्रवाहात आणणारे नेते आहेत. गेल्या कित्येक गेल्या कित्येक महिन्यापासून छगन भुजबळ हे मंत्री होण्याच्या प्रतीक्षेत होते. अजितदादा यांनी आज त्यांना संधी दिली. आज ते कॅबिनेट मंत्र्याच्या शप शपथ घेतलेले आहेत. म्हणून दादासारखा नेता महाराष्ट्रात नाही. सर्वसामान्य माणसाला, सर्व जाती धर्माच्या माणसाला, सर्व उपेक्षित माणसाला, विशेष करून मुस्लिम समाजाच्या माणसाला, अल्पसंख्याक माणसाला त्यांनी संधी देतात. आज छगन भुजबळ यांना कॅबिनेट मंत्री केल्याबद्दल अजितदादा पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सुनील भाऊ तटकरे यांच्या मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, PRAVAKTA NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत.